महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
कोनाथा येथे तालुकास्तरीय खुल्या वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन. कोनाथा तालुका वसमत येथे तालुकास्तरीय वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन दिनांक सव्वीस अकरा दोन हजार पंचवीस बुधवारी सांस्कृतिक भवन कोनाथा येथे करण्यात येणार आहे, अशी माहिती कोनाथा सरपंच श्री राजरतन सुभाषराव कुंटे यांनी दिली. माध्यमिक स्तर आणि उच्च माध्यमिक स्तरावरील विद्यार्थ्यांसाठी स्पर्धेचं आयोजन केलं. स्पर्धेचा विषय तरुणांना राजकारणातील संधी. प्रत्येक विद्यालय केवळ एक विद्यार्थी या स्पर्धेसाठी पात्र असेल. संबंधित स्पर्धकानं प्राचार्याचं पत्र आणणं बंधनकारक असेल. प्रथम, द्वितीय, तृतीय अनुक्रमे पाच हजार, तीन हजार, दोन हजार आणि प्रशस्तीपत्र, सन्मानचिन्ह देण्यात येणार असून स्पर्धेची नाव नोंदणी जीप प्राथमिक शाळा मुख्याध्यापक बेग सर, संपर्क चौऱ्याऐंशी एकोणसाठ एकोणपन्नास झिरो दोन नव्वद. त्याचप्रमाणे ग्रामविकास अधिकाऱ्यांचा संपर्क सत्याऐंशी सहासष्ट सत्याऐंशी छत्तीस झिरो चार. उपसरपंच संपर्क अठ्ठ्याऐंशी छप्पन अठ्ठ्याऐंशी अडतीस चौऱ्याऐंशी. रोजगार सेवकाचा संपर्क नव्याण्णव एकवीस सत्त्याण्णव बावन्न एकोणतीस. पत्रकार बेंडेंचा संपर्क सत्त्याण्णव सदुसष्ट बेचाळीस साठ अकरा इत्यादी नंबरवर अधिक माहितीसाठी संपर्क साधावा, असं आवाहन सरपंच यांनी केलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.